Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
9 ऑगस्ट रोजी युवा नेते, भाजप युवा मोर्चा बुलढाणा माननीय जिल्हाध्यक्ष विनायक भाग्यवंत यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, महाराष्ट्र राज्य आमदार महाले पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष माननीय आमदार विजयराज शिंदे, भाजप जिल्हाध्यक्ष सचिन बापू देशमुख, माजी जिल्हाध्यक्ष गणेश दादा मांटे सर्व मान्यवरांच्या व्यस्त कार्यक्रमातून उपस्थिती दर्शवत जंगी वाढदिवस बावनकुळे यांच्या हस्ते केक कट करून आणि फटाक्यांची आतिषबाजी करत वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच समाजकार्याची जाण आणि आवड असलेले भाजप युवा नेते माननीय जिल्हाध्यक्ष युवा मोर्चा विनायक भाग्यवंत यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य आरोग्य शिबिराचा भरघोस रुग्णांनी लाभ घेतला. विनायक भाग्यवंत मित्र परिवार व भाजप युवा मोर्चा बुलढाणा यांच्या वतीने आयोजित आरोग्य शिबिरात डॉक्टर उल्हास पाटील वैद्यकीय महाविद्यालय येथील डॉक्टर चमूने सेवा दिली. तब्बल 210 गोरगरीब गरजू रुग्णांनी सदर शिबिराचा लाभ घेतला. सदर आरोग्य शिबिराचे उद्घाटन भाजपचे ज्येष्ठ नेते माननीय नगराध्यक्ष बुलढाणा माननीय गोकुळजी शर्मा काका यांच्या हस्ते करण्यात आले. शिबिर झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री महाराष्ट्र माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या हस्ते आरोग्य शिबिर टीमला सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र आरोग्य शिबिर यशस्वी केल्याबद्दल देण्यात आले. यावेळी कर्तव्यदक्ष आमदार महाले पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे साहेब, भाजप जिल्हाध्यक्ष सचिन बापू देशमुख, माननीय जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेशदादा मांटे यांची उपस्थिती होती. तसेच उपस्थित अनेक महिला भगिनींनी बावनकुळे साहेब यांना राखी बांधून रक्षाबंधन साजरे केले. आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी सारथी फाउंडेशन आणि विनायक भाऊ भाग्यवंत मित्र परिवार, भाजप युवा मोर्चा तालुका आणि शहर टीमने परिश्रम घेतले. यावेळी बोलताना चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी विनायकजी यांचे भाजप युवा मोर्चाचे जिल्हाभर केलेल्या कामाचा आणि युवकांसाठी केलेल्या कामाचा कार्य अहवाल फलक बघून आतापर्यंत विनायकजी यांनी केलेल्या कामाची स्तुती केली. येणाऱ्या काळात विनायकला मोठी जबाबदारी देणार असल्याचे प्रतिपादन केले. तसेच चिखली विधानसभा मतदारसंघाच्या आमदार श्वेताताई महाले पाटील यांनी विनायकजी भाग्यवंत जिल्हाध्यक्ष असताना केलेल्या पक्षासाठी केलेल्या कामाचा फायदा निवडणुकीत झाल्याचे बोलून दाखवले. आपल्या विजयात युवा मोर्चाचा हातभार असल्याचा गौरवोद्गार ताईंनी केले. तसेच लवकरच विनायकांना मोठी जबाबदारी देणार असल्याचे प्रतिपादन केले.